प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक एक दोन हजार सातशे बावन्न.
प्रश्न क्रमांक दोन हजार सातशे बावन्न.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, हा मिठी नदीचा विषय पुन्हा एकदा सभागृहात आलाय, परंतु तो आलाय त्याचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो, कारण तेवढा गंभीर असा विषय तो मुंबईच्या दृष्टीने आहे. मुंबई महापालिकेला लुटण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मिठी नदीच्या माध्यमातून तेव्हाच्या तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी केलं. या सभागृहात मी सांगताना फार गांभीर्यपूर्वक सांगतोय. सभापती महोदय, मिठी नदीचा विकास आणि मिठी नदीमध्ये झालेला गाळ उपसामधला भ्रष्टाचार या बाबतीतली तक्रार दाखल झाली. उत्तरामध्ये आपण लिहिलेलं आहे की भ्रष्टाचार झाला, आरोपी अटक झाले, परंतु हा विषय तेवढ्यावर थांबत नाही सभापती महोदय. तर मिठी नदीचा जी चौकशी चालू आहे ही चौकशी फक्त दोन वर्षाची चालू आहे, ज्याच्यामध्ये मी जर चुकत नसेल तर दोन हजार बावीस दोन हजार तेवीसची चौकशी चालू आहे. परंतु या सभागृहाला मी विनंती केली होती की या मिठी नदीची चौकशी दोन हजार बारा पासून दोन हजार बावीस पर्यंत किंवा चोवीस करावी, जेणेकरून सभापती महोदय या मिठी नदीच्या भ्रष्टाचारामध्ये दोन वर्षामध्ये फक्त अडुसष्ट कोटीचा भ्रष्टाचार झाला अशा प्रकारचा गुन्हा नोंदवला गेल्यानंतर यामध्ये माननीय पोलीस आयुक्तांना आणि ईडी संचालकांना मी पाचशे तीन पानाचे कागदपत्र आणि पेन ड्राईव्ह दिले, ज्यामध्ये जवळजवळ हा जो भ्रष्टाचार आहे हा हजार ते बाराशे कोटीच्या वरचा भ्रष्टाचार आहे. याबाबतचे देखील कागदपत्र सभापती महोदय मी या पोलीस अधिकाऱ्यांना दिले. सभापती महोदय, ह्या संपूर्ण मिठी नदीच्या भ्रष्टाचारामध्ये आपल्याला, मी प्रश्नावर येतो परब साहेब, घाई नाही आपल्याला त्याच्यामध्ये. सभापती महोदय, मिठी नदीला प्रत्येक वर्षी आम्ही कंत्राट काढतो अडीचशे ते तीनशे कोटी रुपयाचं, आणि ज्यामध्ये आम्ही गाळ काढलेला दाखवतो दोन लाख मेट्रिक टनचा, पावणे दोन लाख मेट्रिक टनचा, आणि त्यामध्ये ऍक्च्युली गाळ काढला जातो एक लाख मेट्रिक टनहून कमी, हे तुम्ही उत्तरात दिलेलं आहे.
सुरुवात आहे.
सभापती महोदय, आतापर्यंत जर दहा वर्षामध्ये जर दोन लाख मेट्रिक टन जर गाळ काढला असेल तर तो जवळजवळ वीस लाख मेट्रिक टन गाळ होतो. मला वाटतं की आपण एक नवीन मुंबई उभी करू शकलो असतो एवढा गाळ काढला, हे यामध्ये दाखवलं गेलंय. आणि मग यामधले कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत? तर केतन कदम नावाचा कॅटरिंग करणारा माणूस कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणतरी जोशी नावाचा माणूस डेकोरेटरचं काम करतो तो कॉन्ट्रॅक्टर आहे. आणि यांच्या सगळ्यांचे लागेबंदे हे कोविडच्या खिचडी घोटाळ्यात होते, यांचे लागेबंदे बॅग घोटाळ्यात होते, यांचे लागेबंदे कोविडच्या औषध घोटाळ्यात होते. आणि मग सभापती महोदय, हे अशा प्रकारे हा गाळ जो काढलेला दाखवला, ज्या ठिकाणी गाळ टाकलेली जागा दाखवली ती जागाच मुळे अस्तित्वात नाहीये.
प्रश्न विचारा.
सभापती महोदय, मला या, या प्रश्नाबद्दल बोलू द्या. सभागृहाच्या माध्यमातून राज्याला मुंबईला कसं लुटलंय हे कळू दे. सभापती महोदय, नुसता प्रश्न विचारून मुंबईला कसं लुटलंय कळणार नाही. सभापती महोदय, सभापती महोदय यामध्ये यामध्ये सभापती महोदय यामध्ये जे ट्रक दाखवले गेले, ट्रकचे नंबर दिले गेले, त्याला जीपीएस ट्रॅकिंग नव्हतं, ते ट्रकचे नंबर ट्रकचे नव्हते तर ते मोटरसायकल रिक्षाचे नंबर होते.
प्रश्नोत्तरामध्ये
सभापती महोदय, यामध्ये उंदीर मारलेले दाखवले, उंदीर कुठे गेले माहित नाही. त्यामुळे नुसता चिखल खाल्ला नाही तर भ्रष्टाचार करणाऱ्यांनी उंदीर देखील खाल्लेले आहेत सभापती महोदय. त्यामुळे यांच्या पोटामध्ये उंदीर चिखल काय काय गेलंय याची देखील चौकशी झाली पाहिजे. सभापती महोदय, परवाच्या दिवशी सन्माननीय कोर्टाने अँटिसिपेटरी बेल रिजेक्ट केला, या ह्या शब्दावर केला अँटिसिपेटरी बेल रिजेक्ट.
प्रश्न प्रश्न विचारा.
हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. सभापती महोदय, सभापती महोदय यामध्ये मला या सगळ्या गोष्टीचा सारासार आपण प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री महोदयांना एकच विचारायचं आहे. यामध्ये एकशे चौसष्टची देखील एका व्यक्तीने स्टेटमेंट दिलेली आहे, ज्याला आपण अप्रुव्हल म्हणतो, त्यांनी ती स्टेटमेंट दिली आहे. यामध्ये अनेक काही नावं आहेत. एक फिल्म स्टारचं नाव आलंय, फिल्म स्टारच्या भावाचं नाव आलंय, काय दिनो मोरिया आणि कोणतरी मोरिया, ज्याची पिक्चर आम्ही कधी पाहिले नाहीत, त्याच्या मागे कोण आहेत इथपर्यंत सरकार पोहोचणार आहे का? यामध्ये ज्या पद्धतीमध्ये शासनाला जो अहवाल दिला गेलाय त्या अहवालाची डीसीपीच्या माध्यमातून चौकशी एस I टीची चालू आहे, त्या चौकशीबद्दल आणि पुढे काय झालं याबद्दल तुम्ही सभागृहाला अवगत करणार का?
माननीय मंत्री महोदय,
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य प्रसाद लाड साहेबांनी मिठी नदीच्या संदर्भामधला या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आहे आणि मिठी नदीच्या संदर्भामध्ये जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की दोनशे त्र्याण्णव मध्ये देखील आपण उत्तर दिलं होतं, लक्षवेधीला देखील उत्तर दिलं होतं, पण याच्यामध्ये वस्तुस्थिती जी आहे ती देखील या प्रश्नाच्या निमित्तानं पुन्हा एकदा सगळ्या सभागृहाला कळली पाहिजे की सन्मान्य सदस्य प्रसाद लाड साहेबांनी सांगितले की फक्त हा तपास जो आहे तो तीन वर्षाचाच आहे.
अजून ती योजना चालू झाली नाही.
हा हा जो तपास आहे हा तीन वर्षाचा नाही, हा तपास दोन हजार बारा पासूनच होणार आहे. परंतु मागच्या उत्तरामध्ये देखील मी असं सांगितलं होतं की तीन वर्षामध्ये या सगळ्या गाळाच्या संदर्भामध्ये जो एस आय टीनं तपास केलेला आहे त्या तीन वर्षामध्ये त्यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार हे फोटो तपासावे लागले आणि तीन लाख चव्वेचाळीस हजार जे फोटो तपासले त्या फोटोमध्ये फक्त डंपर दिसलेले आहेत, डंपरमध्ये गाळ दिसलेला नाही.
याची सुरुवात कुठं झाली, याच्यामध्ये राजकारणामध्ये न जाता याची सुरुवात कुठं झाली की दोन हजार बाराला एक निर्णय महानगरपालिकेने केला की मिठी नदीचा जो गाळ आहे हा डम्पिंग ग्राउंडवर न टाकता हा जे कॉन्ट्रॅक्टर जे कन्सल्टंट हे टेंडर घेणार आहेत त्यांनी प्रायव्हेट जागामध्ये टाकावा, हे याचं मूळ स्वरूप आहे. हा जर ठराव झाला नसता किंवा हा जर निर्णय झाला नसता तर डम्पिंग ग्राउंडमध्ये जसं एकोणीसशे तीस सालापासून देवनारमध्ये किती कचरा टाकलेला आहे याचं कॅल्क्युलेशन आजही होऊ शकतं, तशा पद्धतीचं या गाळाचं देखील कॅल्क्युलेशन होऊ शकलं असतं. परंतु गाळ कुठं टाकलाय हे देखील कोणाला कळलं नाही. आणि याच्यामध्ये आता तीन वर्षाचा जो एफ आय आर दाखल झालाय त्याच्यामध्ये काय म्हटलंय तर काही टेंडर जी आहेत ही गाळ काढायला दिल्यानंतर ही रिकॉल करण्यात आली आणि रिकॉल करण्यात आल्यानंतर त्यावेळेचा जो काही दोन हजार तीन हजार जो काही रेट होता तो वाढवून त्याच्यामध्ये फरक करण्यात आला. त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झालाय तो फक्त अठरा कोटीचा एका वर्षामध्ये. त्याच्यानंतर ज्याचा उल्लेख मी आता केला की डम्पिंग ग्राउंडवर न टाकता प्रायव्हेट जागेमध्ये टाकावा अशा पद्धतीचा जो निर्णय झाला त्याच्यामध्ये तीन वर्षात गाळच टाकलेला आपल्याला दिसलेला नाही. त्याच्यामधला गाळातला भ्रष्टाचार जो आहे तो पंचेचाळीस कोटी पन्नास लाख सत्तेचाळीस हजार एकशे पाच रुपयाचा एफ आय आर मध्ये दाखल केलेला आहे. आणि तीन कोटी रुपयाचा जो आपल्याला डिफरन्स दिसतो, जो आपण पासष्ट कोटी म्हणतो, त्याची अजूनही तपास यंत्रणा सुरू आहे, परंतु एफ आय आर पासष्ट कोटीवर फक्त तीन वर्षाचा झालेला आहे. दोन हजार बारा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत जर आपण बघितलं तर मधल्या चार पाच वर्षामध्ये संथ गतीनं गाळ काढण्यात गेला आला, परंतु नंतर जो गाळ काढण्यात आला त्याचं देखील कॅल्क्युलेशन अजूनही एस आय टीला कळत नाहीये. त्याच्यामुळे एस आय टीनं असं सांगितलं की आम्हाला जरा मुदत द्या, मुदतीनुसार जर आम्ही वाढीव मुदतीनुसार जर आम्ही तपास केला तर दोन हजार बाराच नाही, ज्याचा उल्लेख परब साहेब तुम्ही या ठिकाणी केला, दोन हजार सहा पर्यंत देखील त्यांना जावं लागणार आहे. दोन हजार सहा पासून देखील त्यांना तपास करावा लागणार आहे. आणि नुसता गाळाचा तपास करून उपयोगाचा नाही, तर त्यावेळी काही इन्फ्रास्ट्रक्चरची कामं देखील झाली पंधराशे कोटी रुपयाची, आणि ती इन्फ्रास्ट्रक्चरची जी कामं झाली त्याच्यामध्ये देखील प्रायमाफेसी असं दिसतंय की काही ठिकाणी कामच झालेली नाहीत. त्याच्यामुळे सन्मान्य सदस्य प्रसाद लाड साहेबांनी जे विचारलं की हे कॉन्ट्रॅक्टर कोण होते, त्याची पूर्ण यादी ही माझ्याकडे आहे. दोन हजार सोळा पासून आतापर्यंतचे सगळे जवळजवळ एकावन्न कॉन्ट्रॅक्टर आहेत दोन हजार तेवीस पर्यंत. आणि जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या पुढे बघितलं लिहिलेलं तर नदीचा गाळ काढणे, नदीचा गाळ काढणे, नदीचा गाळ काढणे, म्हणजे असे कॉन्ट्रॅक्टर जर पुन्हा दिले तर पुढची पंचवीस वर्ष देखील पुढच्या कॉलममध्ये हेच येणार आहे की नदीचा गाळ काढणे. तर नदीचा गाळ काढला हा किती काढलाय ह्याला कुठेही कॅल्क्युलेशन एस आय टीला सापडलेलं नाही आणि म्हणूनच फार मोठी संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. प्रसाद लाड साहेबांनी आता सांगितलं कोण केतन कदम जो आहे तो अटकेमध्ये आहे, त्याच्याबरोबरचे पाच सहा जे आरोपी होते त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, तो देखील आता दोन चार दिवसामध्ये त्याची देखील तारीख आहे. परंतु एक जो केतन कदम होता ज्यानं जामिनीसाठी अर्ज केला होता तो देखील फेटाळलेला आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये जे जे कोण इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणार आहोत. आणि लक्षवेधीला उत्तर देत असताना सन्माननीय सचिन भाऊ असतील, अनिल परब साहेब असतील, यांनी देखील सगळ्यांनी सांगितलेलं आहे या भ्रष्टाचारामध्ये राजकारण आणण्यापेक्षा जे खरे कोण याच्यामध्ये आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे एस आय टीचं काम आहे आणि तसे निर्देश एस आय टीला दिलेले आहेत.
अनिल परब साहेब,
माननीय मंत्री महोदयांनी उत्तर अतिशय सविस्तर दिलंय आणि त्यांनी सांगितलंय की कुठलंही राजकारण न आणता याची चौकशी झाली पाहिजे आणि अतिशय बरोबर आहे त्यांचं की कुठलंही राजकारण न होता ह्याची चौकशी झाली पाहिजे. मिठी नदीचा प्रश्न सुरू कुठे झाला? ज्यावेळेला दोन हजार पाच ला अतिवृष्टी झाली मुंबईत, मिठी नदी हा नाला आहे तसा बघायला गेलं तर, पण दोन हजार पाच ला ज्यावेळेला अतिवृष्टी झाली आणि पूर्ण मुंबई शहरामध्ये ज्यावेळेला पाणी भरलं गेलं त्यावेळेला दोन हजार पाच पासून मिठी नदीचं रुंदीकरण, मिठी नदीचं खोलीकरण या गोष्टी सुरू झाल्या आणि तेव्हापासून हे काम सुरू झालं. मिठी नदीचा गाळ कुठे गेला हे तर शोधायला पाहिजेच, कोणाकोणाच्या घशात गेला हे पण शोधायला पाहिजे, कोण कोण कॉन्ट्रॅक्टर होते हे पण शोधायला पाहिजे, कोण कोण स्टँडिंग कमिटीमध्ये होते ते पण शोधायला पाहिजे, स्टँडिंग कमिटीचा रेशो काय होता ते पण शोधायला पाहिजे, हे सगळं शोधायला पाहिजे. एस आय टी जी केली आहे आपण, मी साधा प्रश्न आहे की आपण आता तीन वर्षाचं करताय, तीन वर्षाचं आता जो काय आपण सांगितलं की दोन हजार आता पहिलं तीन वर्षाचं करताय, हा म्हणजे ठीक आहे, म्हणजे त्यावेळेला काय राजकीय आरोप करायची काय गरजच नाही, कारण त्या कालामध्ये प्रशासकच होता, म्हणजे प्रशासक होता. आता राहिला प्रश्न दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पाच पर्यंत याची चौकशी होणं गरजेचं आहे. मागच्या ही परत परत लक्षवेधी आणली जाते, म्हणजे त्या दिवशी लक्षवेधी आणली, उत्तर दिलं गेलं, अजून प्रसादचं समाधान झालं नाही, ते उंदीर कुठे गेलेत?
चर्चा झाली होती.
ते उंदीर जोपर्यंत सापडत नाहीत तोपर्यंत ही चौकशी चालली पाहिजे.
रेशो सांगितला ना, रेशो तो पुढे रेशो अजून कुठे गेला तोही शोधला.
हा शोधला पाहिजे, मी माझं तेच म्हणणं आहे, याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. फक्त जे सांगितलं गेलं मगाशी की खिचडीसारखं होता कामा नये, जो खिचडीचा मालक तो बाहेर का, तो ह्यांच्या पंखाखाली आहे, आणि खिचडीचा मॅनेजर आत का, तर तो अजून तुम्हाला दबला नाहीये. म्हणजे हे सगळं होता कामा नये. आता मी ह्या वेळेला सविस्तर, माझं म्हणणं आहे सविस्तर चर्चा आणा याच्यावरती, मुंबईच्या मिठी नदी हा एक विषय आणा, म्हणजे एकदाच काय तो त्याचा फैसला होऊन जाऊ देत, आणि त्याचा अध्यक्ष राजन सिंगला बनवा त्या आयोगाचा, कारण त्याला माहिती आहे महापालिका, मी जे काय बोलतोय हे राजन सिंग एवढं कोणालाच माहित नाही. आणि म्हणून माझं मत असं आहे की ह्याच्यात कुठली गाळ शंभर टक्के शोधा, चौकशी करा, एस आय टी करा, ईडी आलेलीच आहे त्याच्यामध्ये, कारण अशा प्रकरणात तर ईडी येणारच, ईडी आल्याशिवाय तुमचं प्रकरणच होऊ शकत नाही पुढे. आता जे परत परत एस आय टी नेमलेली आहे, एस आय टीची चौकशी आहे, परत परत ह्या शिळ्या कडीला ऊत देऊन बदनामी कोणाची तरी करायची, कुठेतरी डायरेक्शन द्यायचं, हा या प्रश्नाच्या मागचा उद्देश आहे असं मला वाटतं. कदाचित चुकीचं असेल, पण माझं म्हणणं असं आहे की चौकशी करायची आहे ना, ज्या वेळेपासून हे गाळ काढायचं कॉन्ट्रॅक्ट सुरू झालं त्या वेळेपासून हे गाळ काढायच्या कॉन्ट्रॅक्टची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. हा स्कोप वाढवला पाहिजे. दोन हजार पाच पासून त्याची चौकशी झाली पाहिजे. जे जे ह्याच्यात दोषी आहेत, ज्यांनी ज्यांनी गाळ खाल्लेला आहे त्या प्रत्येकाच्या तोंडात हात घालून हा गाळ बाहेर काढला पाहिजे. मग त्याच्यामध्ये चिखल निघेल, गाळ निघेल, उंदीर निघतील, सगळं निघतील. पुन्हा त्या ताटावर कोण कोण बसले होते हे मला पण माहिती आहे, मी पण सांगू शकतो. माझं मत असं आहे की एकदा ह्याची चर्चा घ्या सभागृहात, म्हणजे काय एकदाच काय तो त्याचा सोक्षमोक्ष होऊन जाईल. आणि म्हणून माझं मत असं आहे की हा जो काय तुम्ही चौकशीचा फेरा चालू केलाय याचा स्कोप वाढवून तुम्ही त्या दिवशीचं उत्तर दिलंय दोन हजार पाच पर्यंत नेतोय, आता परत प्रश्न आणलाय तर परत उत्तर द्यावं लागेल की दोन हजार पाच पासून याची चौकशी करणार काय. आणि ती जी चौकशी होईल ती माझं मत असं आहे की न्यायाधीशाच्या ने अंडर ठेवा, ठेवा ना, हिंमत आहे ना. एखादा रिटायर्ड जज, एखाद्या रिटायर्ड जजच्या अंडर ही चौकशी करा दोन हजार पाच पासून करा, होऊन जाऊ देत आज.
मंत्री महोदय,
माझं साधा.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य अनिल परब साहेबांनी जे मुद्दे मांडले त्याच्यामध्ये दोन हजार दोन हजार पाच दोन हजार सहा पासून त्यांचं कार्यक्षेत्र वाढवू त्यांचं कार्यक्षेत्र वाढवू दोन हजार सहा पासून आपण त्यांना चौकशी करायला देऊ.
हो बंटी पाटील थांबा,
पण सन्मान्य सदस्य अनिल परब साहेबांबद्दल मला, मी राजकीय सांगत नाही, परब साहेब परब साहेब मी हे राज राजकीय बोलत नाही.
शांतता जरा.
अनिल परब साहेबांबद्दल मला नितांत आदर आहे. अनिल परब साहेबांना काही मंडळींच्या अंगावर आल्यानंतर कसं रोखायचं हे अतिशय चांगलं माहिती आहे.
वकील आहेत ना ते,
माझ्या माझ्यापेक्षा देखील ते सिनियर असल्यामुळं त्यांना देखील माहिती आहे. सचिन भाऊ तुम्हाला देखील माहिती आहे, मिलिंदजी तुम्हाला देखील माहिती आहे की मिठी नदीमध्ये नक्की काय, म्हणजे मी सांगितलं.
मिलिंदला सगळ्यात जास्त माहिती आहे.
त्यांना त्यांना देखील माहिती आहे. पण मी कौतुक एवढ्यासाठीच करतो, मी या विधान विधान परिषदेमधनं अनिल परब साहेबांचं कौतुक एवढ्यासाठीच करतो की एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या समूहाला एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या समूहाला कशा पद्धतीनं प्रोटेक्ट करायचं हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर त्याच्यामध्ये अनिल परब साहेबांचा हात कोणी धरू शकत नाही. त्याच्यामुळे दोन हजार सहा पासून आपण अनिल परब साहेब चौकशी करूच, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. परंतु जे अटकेमध्ये आहेत त्यांचे संबंध कोणाशी आहेत, जे अटकेमधनं अटकपूर्व जामीन घेऊन बाहेर आलेले आहेत त्यांचे संबंध कोणाबरोबर आहेत, याच्यामध्ये ज्यांचं कोणाचं नाव घेतलं हे नाव जरी नसलं तरी सँटेनो मोरिया कोण आहे हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे माझं मत की दोन हजार सहा पासून याची चौकशी झाली पाहिजे हे परब साहेबांनी सांगितलेलं आहे, ते आपण चौकशी करूच. पण दोन हजार बाराला मी पुन्हा एकदा परब साहेब रिपीट करतो, दोन हजार बाराला स्थायी समितीमध्ये कोण असेल त्यांची चौकशी होईल, जे कोण असतील त्यांचा रेशो बघतील, उंदीर कुठं गेले हे देखील होईल, उंदीर उंदीर खाण्यासाठी मांजरं किती आली ते देखील होईल, हे सगळं होईल. पण सगळ्यात मुद्दा कुठं आहे की दोन हजार बाराला डम्पिंग ग्राउंडचा नियम बदलून हे ज्यावेळी प्रायव्हेट कन्सल्टंटला प्रायव्हेट जागेमध्ये गाळ टाकण्याचा जो निर्णय झाला त्याच्यामुळं पुढे हे सगळं घडलेलं आहे. आणि हे परब साहेबांना देखील माहिती आहे. परब साहेबांनी जो जो मुद्दा या ठिकाणी मांडला चौकशीच्या बाबतीतला परब साहेब, तो पारदर्शकपणाने केला जाईल. परंतु एक महत्वाची गोष्ट जी सगळ्या सदस्यांनी समजून घेतली पाहिजे की एखादी गोष्ट म्हणजे मी तिसऱ्यांदा याचं उत्तर देतोय, नाही भाई ऐका ना, तिसऱ्यांदा मी उत्तर देतोय, पण तिन्ही वेळेला तिन्ही वेळेला कशा पद्धतीनं संरक्षण काही मंडळींचं करायचं आणि ते कशा वकिली भाषेमध्ये करायचं किंवा कायदेशीर भाषेमध्ये करायचं हे परब साहेबांकडनं शिकलं पाहिजे. त्यांना देखील माहिती आहे की मिठी नदीमध्ये नक्की काय आहे आणि त्यांनी त्याचा एक उल्लेख केला परब साहेब, त्याच्याशी मी पूर्ण सहमत आहे की मिठी नदी ही नव निधी हे नदी हे नंतर झालं, पण मिठी हा नाला होता आणि त्याचं वायडनिंग करत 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 ती मिठी नदी झाली आणि आज त्याच्यामध्ये जे जे काय घडलंय त्याची एस I T चौकशी सुरू आहे. सध्या तरी तीन वर्षामध्ये एकोणीस, वीस आणि एकवीस ला पासष्ट कोटी रुपयाचा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये झालेला आहे, ते सिद्ध झालंय. काही लोकांना अटक केलेली आहे, काही लोकांवर कारवाई होते, परंतु हा स्कोप वाढवून दोन हजार सहा पासून केला जाईल.
प्रवीण दरेकर.
महोदय, अनिलजी माझं होतं,
की नाही हे अधिकार नाही नाही एक मिनिट ना, एकच मिनिट.
पण तुम्ही तर बोलून झालं.
आपल्या आपला अधिकार आहे.
आपल्याला आपल्याला कायद्याचं नॉलेज आहे, आपल्याला माहिती आहे. आमच्या बऱ्याचशा लक्षवेधी प्रश्न झाले आहेत, अर्धा तास चर्चा झाली आहे म्हणून लक्षवेधी नाकारली जाते, त्र्याण्णव नाकारली जाते, कारण विषय चर्चेला गेला आहे. माझं काय नाही, आता घ्या, उद्या परत घ्या याच्यावरती चर्चा, आमची हरकत नाही. फक्त मी आपल्या निदर्शनास आणून देतो की दोनशे साठच्या प्रस्तावावरती सविस्तर चर्चा झाल्याच्या नंतर पुन्हा असे प्रश्न सभागृहात जर येत असतील तर हाच न्याय आम्हाला पण लागू होतो, एवढंच आपल्या निदर्शनास आणू इच्छितो.
सभापती महोदय, अनिल परब साहेब वकील आहेत, पण वकिली त्यांची फेल गेलेली आहे. कारण तुम्ही मागणी केली दोन हजार पाच पासून पाहिजे, त्याचं उत्तरही घेतलं. म्हणजे आपण प्रश्नही विचारलात, उत्तरही घेतलं, रेकॉर्डवर आलं आणि आफ्टर थॉट तुम्ही कायदा सांगताय.
आणि त्याच्यानंतर प्रश्नावर प्रोसिजर.
म्हणजे हेच फक्त मी निदर्शनास, मी पण निदर्शनास आणतो, कायदा हा प्रश्न आल्या आल्या तुम्ही सांगायला पाहिजे होता. त्याच्यावर सभापतींनी काय रुलिंग दिले असतं, चर्चा सगळी सोपस्कर पूर्ण झाले, आपलं बोलून झालं, उत्तर घेऊन झालं. नाही नाही सभापती महोदय, मी कायदा बोलतोय म्हणून नियमानीच बोलतोय की हे खरं आहे. परब साहेब, तिसऱ्यांदा प्रश्न आहे, तिसऱ्यांदा उत्तर आहे, याच्याशी मीही सहमत आहे, याच्याशी मीही सहमत आहे. सभापती महोदय, आपल्याकडे माझी विनंती आहे की म्हणजे शेवटी या विधिमंडळात तीन तीनदा प्रश्न येणार, तीन तीनदा उत्तर देणार, एस आय टी नेमल्यानंतर एस आय टी त्या ठिकाणी वेळ मागणार, म्हणजे काय अर्थच नाही. नाही, सर्वोच्च सभागृह म्हणतो एस आय टी नेमल्यानंतर टाइम बाउंड व्हायला पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी काळजी घेतो. माझा अहवाल झाला तीन महिन्यात, मी अडीच महिन्यात केला. जर आम्ही लोकप्रतिनिधी एवढे सतर्क असू तर माझी विनंती एवढीच आहे की एस आय टीचा आणखी टाइम बाउंड नाही, नाही, एस आय टीने वेळ मागवतला ना वाढून आपल्याकडे, आपण देणार आहात की नाही मला माहित नाही, परंतु एस आय टीला बाबा महिन्याचा वेळ टाइम बाउंड काहीतरी करा ना. टाइम बाउंड जर केलं नाही तर असंच भिजत राहतं, प्रश्न येतात, उत्तरं देतात, न्याय मिळत नाही. सभापती, माझा माझा एवढाच प्रश्न आहे की आपण आता एस आय टी होईल का महिना दोन महिने जे लावाल तो, परंतु ही निवड प्रक्रिया जी होती ना ती पारदर्शक होती का? कारण बेसिक जो उद्देश आहे की इथे अनियमिततेच्या आणि निकृष्ट कामाच्या तक्रारीवरून या सगळ्या कंत्राटदारांना काळ्या यादीत सभापती महोदय टाकलं होतं, तर त्यांनाच हे पुन्हा काम देण्यात आलंय का?
प्रश्न प्रश्न विचारा.
म्हणजे काळ्या यादीत टाकलंय आणि पुन्हा तुम्ही काम दिलंय असं झालंय का? याचं उत्तर त्या ठिकाणी सभापती महोदय मला पाहिजे. गाळ उपसा न झाल्यामुळेच नव्हे तर गाळ नदीच्या काठावर टाकल्यामुळे सभापती महोदय तो गाळ परत त्या ठिकाणी नदीत आला किंवा जो नाला आहे त्याच्यामध्ये आला, पुन्हा त्या ठिकाणी नाळे भरले गेले आणि त्याच्यामुळे हा गाळ तिथे साचून राहिला, त्याच्यामुळे रोगराई, तिथल्या जलचरांना धोका निर्माण त्या ठिकाणी होतो. या संदर्भात पर्यावरणाच्या अँगलनी सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि तिसरा प्रश्न सभापती महोदय की या सगळ्यावर देखरेख ठेवण्यासाठी किंवा तुमच्या नियमाची अंमलबजावणी करण्याकरता आपण क्षेत्रीय स्तरावर प्रशिक्षित अशा प्रकारचं कुठलंच मनुष्यबळ आपल्याकडे उपलब्ध नाही, तर ते आहे का? नसेल तर त्या संदर्भात आपण काय करणार आहात?
मंत्री महोदय,
सभापती महोदय, मी मगाशी देखील सांगितले की एफ आय आर मध्ये ज्या काही नोंदी आहेत, दरेकर साहेब, एफ I R मध्ये ज्या काही नोंदी आहेत त्याच्यामध्ये मी स्पष्ट उल्लेख केला की महानगरपालिकेची आर्थिक गैरहानी करून कंत्राटदारांना आर्थिक गैरलाभ करून देण्यास सहकार्य केले आहे.
आता बावीस मिनिटं झाले एका प्रश्नासाठी. सदाभाऊ खोत खालून बोलतायत ते मला ऐकायला येत आहे.
ही अमाऊंट किती आहे तर पंचेचाळीस कोटी पन्नास लाख सत्तेचाळीस हजार एकशे पाच रुपये. दुसरा तुम्ही जो मुद्दा मांडला की याच्यामध्ये एस आय टीनं चौकशी काय केली, तर एस आय टीनं त्या तीन वर्षामध्ये जो पहिल्यांदा रेट सोळाशे नऊ रुपये होता त्याच्यानंतर तो रेट वाढवण्यासाठी पेमेंट केलं गेलं नाही, पेमेंट तसंच ठेवण्यात आलं, त्याच्यानंतर रेट वाढवला तो तेवीसशे सहासष्ट केला. त्याच्यातला फरकातला जो भ्रष्टाचार आहे तो सतरा कोटी सात लाख पन्नास हजार आठशे सदतीस रुपये आहे. हा फक्त तीन वर्षातला आहे. आणि एस आय टीला मुदत वाढवून द्यायची न द्यायची याच्यापेक्षा याची व्याप्ती सभापती महोदय फार मोठी आहे. तीन वर्षाचे फोटो चेक करायला जर तीन लाख चव्वेचाळीस हजार फोटो चेक करायला लागत असतील तर दोन हजार सहा पासून किती फोटो किती गाड्या चेक कराव्या लागतील याची देखील कल्पना आपल्याला येईल. परंतु एस आय टीला आज निर्देश दिले जातील की लवकरात लवकर या गोष्टीचा निपटारा झाला पाहिजे.
लास्ट आणि टिपिकल भाई जगताप.
अ, याच्यामध्ये अ, ही तिसऱ्या वेळेला उत्तर देत आहे म्हणून मी वेगळा प्रश्न विचारेन. हे सगळं उंदीर बिंदीर सगळे मांजरं बिंजरं सगळे झाले असतील तर अ, त्या दिवशी उत्तर देताना आपण एक गोष्ट मान्य केली होती अ, की हे संघटित गुन्हेगारीमध्ये मोडतं. ही आर्थिक संघटित गुन्हेगारी आहे. ज्यांना जामीन झालेले आहेत ते यामुळे सुटलेत, तर त्यांना ब- जामीन होणं शक्यच नाही. इतकं सगळं इतकं हजारो कोटीचा हे करून अगदी बिनधास्त उघ उजळ माथ्याने ते फिरतात आहेत आणि इकडे इकडे पण फिरतात आहेत, मंत्रालयात फिरतात आहेत. त्यामुळे आपण त्या दिवशी मला सांगितलं होतं, माझ्या एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं होतं, आर्थिक गुन्हेगारी आणि संघटित गुन्हेगारीमध्ये ते कलम लावून या सगळ्यांना ज्यांना जामीन झालेला आहे, आपण ज्याचा उल्लेख केलात की त्यांना याचा त्यांनी कोर्टातनं जामीन घेतलेला आहे, या सगळ्यांना त्या संघटित गुन्हेगारीमध्ये परत एकदा त्यांना अरेस्ट करता येईल आणि त्यांना जामीन होणार नाही. आणि म्हणून आपण ते तात्काळ करणार का?
सन्मान्य सभापती महोदय, तशा सूचना आणि निर्देश देखील दिलेले आहेत. ज्यांना ज्यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आहे त्यांना देखील अटकपूर्व जामीन मिळू नये यासाठी कायदेशीर मोठी कार्यवाही न्यायालयीन आपण करतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट बाईंनी जी मागच्या वेळी पण सांगितली होती की ज्यांना जामीन झालेत त्यांचे जामीन रद्द करण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत किंवा तसं शासनानं पुढे आलं पाहिजे, ती देखील भूमिका शासनाची आणि त्याच पद्धतीनं कार्यवाही व्हावी यासाठी देखील परवाच निर्देश दिलेले आहेत.
प्रश्न क्रमांक दोन तीन हजार एकशे एक्क्याऐंशी श्रीकांत भारती.
प्रश्न क्रमांक दोन.
सन्माननीय महोदय.